नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील सध्याची लोकप्रिय मालिका म्हणजेच कमळी आहे. कमळी या मालिकेतील मुख्य अभिनेत्री विजया बाबर आहे. परंतु कमळी या मालिकेच्या चाहत्यासाठी मोठी वाईट बातमी समोर आली आहे. यामधील मुख्य अभिनेत्रीची प्रकृती खालावली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. कमळीने आजाराबाबत स्वतः पोस्ट शेअर करत चाहत्यांना माहिती दिली आहे. मित्रांनो, कमळी या मालिकेमध्ये अनिका ही निगेटिव्ह भूमिका साकारणारी अभिनेत्री केतकी कुलकर्णी आहे. हिची तब्येत नुकतंच बिघडली आहे. केतकीने नुकतंच तिच्या सोशल मीडिया स्टोरीवर एक फोटो शेअर केला आहे, ज्यामध्ये ती रुग्णालयाच्या बेडवर असून तिच्या हाताला सलाईन लावलेलं सलाईन लावल्याचं दिसत आहे. त्यामुळे तिची प्रकृती खालावली आहे. कमळी या मालिकेतून तिने काही दिवसासाठी ब्रेक घेतला आहे, परंतु नुकतंच कमळी ही मालिका सुरू झाली आहे. ही मालिका सध्या प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहे. तर अनिका म्हणजेच अभिनेत्री केतकी केतकी कुलकर्णी ही लवकरात लवकर बरी व्हावी आणि पुन्हा मालिकेत पुनरागमन करावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.